हाय हॅलो नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळे? शौर्यवीर आणि मी शौर्यवीरची मम्मा तुमचे स्वागत करतो आमच्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आज आम्ही आलो आहोत पुणे येथे कात्रजमधील राजीव गांधी प्राणी संग्रहालयामध्ये. तर हे पहा, आम्ही इथं आलो होतो. वाटेतच आम्हाला जाताना कॉटन कँडी दिसली. शौर्यवीरला कॉटन कँडी खूप आवडते, त्यामुळे त्याच्यासाठी घेतली. ती संपल्याशिवाय काय आम्ही आत गेलो नाही. आत गेल्यानंतर तुम्हाला एक असं सर्कल दिसेल, तिथं बेसिकली तुम्हाला सगळं सांगितलं जातं. सांगितलं जातं म्हणजे एक मॅप आहे, त्या मॅपनुसार तुम्ही कोणते प्राणी कुठे आहेत काय त्या ते पाथ तुम्हाला सांगितलं आहे, त्यानुसार तुम्ही तिथून सुरुवात करू शकता. आणि हे पहा, इथे पहिले मंकी आहेत. मंकी दोन तीनच होते, म्हणजे आम्हाला तरी दोन तीनच दिसले तिथं मंकी. आणि त्याच्यानंतर हे बघा, इथं खूप मोठमोठे आणि वेगवेगळ्या प्रकारच्या जातींचे साप होते. खूप मोठाले मोठाले साप आहेत. मी या कधी याआधी कधी पाहिलेही नव्हते असे साप मोठे. एक दोनदा असे छोटे साप पाहिले आहेत, पण तेच बघून भीती वाटते, तर एवढे मोठे साप म्हणून म्हटलं बापरे. आणि तिथं धामणही होती. त्यांच्यासाठी तसं एन्व्हायरमेंट तिथं तयार करण्यात आलं होतं, म्हणजे पाणी म्हणा, झाडं म्हणा. इथं बघा दोन कासवही होते, पण ते काय हलत नव्हते. बहुतेकदा स्टॅच्यू असावेत असं आम्हाला वाटत होतं. हे पहा शौर्य काय म्हणतो इथं,
काय होतं काय? थांबा एक मिनिट. काय होतं शरू? साप.
साप बघितला, साप म्हणतोय तो. नंतर हा पहा, हा खूप मोठा अजगर होता, झोपला होता तो. ट्रिपला आलेली बरीचशी मुलं त्याला उठवायचा प्रयत्न करत होती, पण तो काही उठत नव्हता. कारण आम्ही गेलो होतो दुपारच्या टायमिंगला, साधारण एक दीड वाजल्या असतील, त्यामुळे बहुतेकदा प्राण्यांचा आराम करण्याचा टायमिंग असावा तो. तुम्ही जर कधी गेलात झूला तर तुम्ही माझ्या मते सकाळीच जावं, जेणेकरून तुम्हाला सगळे प्राणी व्यवस्थित बघता येतील. आणि हा पहा, हा खूप मोठा सरडा होता, रंग बदलणारा सरडा होता तो. इकडेही सापच होते, वेगवेगळ्या कलरचे साप होते ते. इथे ख-, हिरव्या कलरचा साप देखील होता. गवतामध्ये जर तो पानांमध्ये जर लपला तर आपल्याला दिसलाही नसता, असा असा कलर होता त्याचा तो. आणि इथे मगरही होत्या, एक मगर खूप मोठी होती. आणि त्याच्यानंतर हा पहा, इथे एक स्टॅच्यू होता, म्हणजे एका माणसाने साप पकडला आहे, त्याच्यात आपण आपला चेहरा ठेवून फोटो काढायचा होता. ट्रिपला आलेली मुलं शौर्याला घेत होती सारखी, शौर्यालाही त्यांच्यासोबत मजा वाटायची आणि त्यांनाही त्याच्यासोबत मजा वाटायची. आणि हा पहा, इकडं बेंगल टायगर होता, तोही दुपारचे टायमिंग असल्यामुळे झोपला होता. आणि कात्रज झूचं एक खास वैशिष्ट्य म्हणजे व्हाईट टायगर, तो लकीली जागा होता, आम्हाला पाहायला भेटला. शौर्य पहा इथं काय म्हणतोय.
ये म्हणा, ये म्हणा त्याला, ये ये ये.
टायगर इकडे ये.
ये ये. त्याच्यानंतर मग आम्ही पुढे गेलो. पुढे रेडा होता आणि काळवीट होते, बरेचसे काळवीट होते तिथं. लायन पाहायला गेलो होतो पण लायन काही तिथे नव्हता, बिबट्याही नव्हता आणि मोरही नव्हता. हे काय आम्हाला दोन तीन जे प्राणी होते ते काही पाहता आले नाहीत आम्हाला. आणि त्याच्यानंतर मग आम्ही भूक लागली होती खूप फिरून, त्यामुळं शेवपुरी पाणीपुरी खाल्ली. पाणीपुरी खाशी शौर्यासाठी घेतली होती गोड पाणी. आणि त्याच्यानंतर मग आम्ही मूवी बघायचा होता आम्हाला, त्यामुळे आम्ही आमच्या नेहमीच्या मॉलला आलो, कुमार पॅसिफिक मॉलला. मूवीचं तिकीट काढायला आम्ही गेलो पण सगळे शो हाऊसफुल होते, एकही तिकीट नव्हतं. त्यामुळं मग आता काय करायचं म्हणून आम्ही मॉल फिरलो, विंडो शॉपिंग केली. आणि त्याच्यानंतर मॉलमध्ये खूप छान डेकोरेशन केलं होतं, कारण व्हॅलेंटाईन डे होता त्या दिवशी, चौदा फेब्रुवारीला आम्ही गेलो होतो फिरायला. छान डेकोरेशन केलं होतं, बलूनचं हट तयार केलं होतं, त्याच्यामध्ये म्हणजे कपलला फोटो काढण्यासाठी होतं ते, भरपूर कपल आले होते. त्याच्यानंतर मग आमची पोटपूजा केली आम्ही अजून.
काय मग खाऊ नको ना, खाऊ नको ना मग. छान आहे का?
आईस्क्रीम आम्ही सर्दीमुळे देत नाही, पण तो काय ऐकत नव्हता, त्यामुळे त्याला दिला आईस्क्रीम. थंड आहे म्हणत होता तरीही खातच होता तो. त्याच्यानंतर आम्ही आमची ऑर्डर केली. ते सगळं झाल्यानंतर आम्हीही फोटो काढायला गेलो, पण शौर्य काय फोटो काढू देत नव्हता, ते बलून फोडण्यासाठी तो जात होता. हे पहा, शौर्यची इथं अशी मस्ती चालली होती. बलून बघून तो खूप खुश झाला होता, तो काय ऐकतच नव्हता आमचं. त्याच्यानंतर आम्ही निघालो परतीच्या प्रवासाला. शौर्यवीर थक खेळून दमला होता, त्यामुळे झोपला तो. त्याच्यानंतर आम्ही थांबलो गारवा हॉटेलला. गारवा हॉटेलला आम्ही तंदुरी आणि बिर्याणी ऑर्डर केली. ते येईपर्यंत आमचा शौर्यवीर काय गप्प बसत नव्हता. त्याचं ते मीठ आणि कांदा कांदा खूप आवडतो त्याला, ते खाणं चालू होतं. आम्ही फास्ट फास्ट उरकलं, कारण काय झालं होतं, इंदापूरचा जो शो होता छावाचा, त्याची दोन तिकीटं आम्हाला लकीली भेटली होती. त्यामुळे सातचा शो होता, त्या टायमिंगला आम्हाला पोचायचं होतं तिथं. कसं बसं आम्ही फास्ट उरकून तिथं निघालो, पण शेवटी आम्हाला जायला उशीरच झाला. शो होता सातचा, आम्ही पोचलो होतो सात साडेसातला पोचलो होतो. एक वीस मिनटाचा मूवी आमच्याकडून गेला होता. नंतर मूवी पाहिला, मूवी एन्जॉय केला, खूप छान मूवी आहे. आणि शौर्यही त्या शौर्यनेही काही गोंधळ केला नाही. लास्टच्या अर्धा तास तो म्हणत होता घरी जायचं आहे, मला झोप लागली म्हणून. तर असा होता आमचा व्हॅलेंटाईन डे. खूप छान मूवीमुळे तर खूप छान दिवस सेलिब्रेट झाला आमचा. तर तुम्हीही नक्की जा मूवी बघायला. आमचा ब्लॉग आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, ब्लॉगला लाईक करा. तर चला पुढच्या ब्लॉगमध्ये भेटूया. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा. Bye bye.